Hello, welcome back to my channel Sai and Mom. तर आजचा खास व्हिडिओ असणार आहे संक्रांती स्पेशल. तर संक्रांतीला मी खास माझ्या दीदीकडे गेली होती. यंदाची संक्रांत मी तिच्याकडे सेलिब्रेशन केली आहे. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल सई अँड मॉममध्ये. नवीन यूट्यूबर आहे, ब्लॉग जरा लेट येत आहेत, सो ट्राय टू अंडरस्टँड. तर तिच्याकडे जायची तयारी चालू होती माझी. म्हटलं मोकळं कसं जायचं म्हणून मी तिळगुळाचे लाडू वगैरे असे काहीच बनवलं नाही. तर तिळगुळाच्या याच्या मी शेंगा पोळी, शेंगदाण्याची पोळी बनवणार होती आणि मी त्याच घेऊन जाणार होती. म्हटलं मुलंही चांगली आवडीने खातील आणि सगळ्यांनाच होतील म्हणून. मग सकाळ सकाळी मी तयारीला लागले होते, ते सगळं बनवून घेतलं मी. तर दरवर्षी मी इकडे माझ्या घरी संक्रांत सेलिब्रेशन करते. दरवर्षी माहेरी जाणं काही होत नाही. मग यावर्षी म्हणलं चला इथेच आहे तर आपण तिच्याकडे जाऊन सेलिब्रेशन. रोजच्या धावपळीत तर आपण काही एकमेकांना भेटू शकत नाही, पण अशा सणवार निमित्ताने आपण बहिणी भावंड एकत्र येतो, खूप छान वाटतं.
करूया.
गेले, छान गप्पा मारल्या, दीदीसोबत बोललं म्हणजे कसं मन हलकं होतं आणि खूप सकारात्मकही वाटतं. त्यातल्या त्यात आपली मोठी बहीण म्हणजे एक आईसारखीच, सगळ्या गोष्टी आपण तिच्याशी शेअर करू शकतो, सांगू शकतो, बोलू शकतो, अगदी मन हलकं होऊन जातं. अशा साध्या भेटीमुळे मनाला खूप शांतता मिळते, समाधान वाटतं. मोबाईल, काम, टेन्शन हे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपल्या माणसांमध्ये कसं मिसळलं, बोललं की खूप छान वाटतं. सोबतच मनसुद्धा प्रसन्न होतं बरं का. आपल्या जुन्या लहानपणीच्या आठवणी बाल बालपणातल्या काढणं, त्या जाग्या करणं खूप ह्या मनाला आनंद देऊन जातात. सण, वार, संस्कार ह्या सगळ्या रूढी, परंपरा, संस्कृती आपण जपल्या की आपली मुलंसुद्धा आपल्याकडून शिकतात. घरातील मुलंसुद्धा सण कसे साजरे केले जातात हे सुद्धा त्यांना प्रत्यक्षात बघायला मिळतं. नाती काय असतात हे ते शिकून जातात. दीदी, मावशी, काका ह्या सगळ्यांमध्ये वेळ घालवला की मुलांच्यासुद्धा आठवणीमध्ये राहतं आणि हेच संस्कार त्यांना पुढे आयुष्यामध्ये खूप उपयोगी पडतात. दिखाव्यापेक्षा साधेपणा जास्त सुख देतो, समाधान देतो. महागड्या गोष्टी नसल्या तरी प्रेम, आपुलकी, जिव्हाळा आणि वेळ असेल तर प्रत्येक सण हा खूप लाखमोलाचा वाटतो आणि छान वाटतो. ते म्हणतात ना, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, तसंच आहे. तिळगुळ तर गोड असतोच, पण खऱ्या आयुष्यात आपल्या नात्यांमधला गोडवा असणं फार महत्त्वाचं आहे.
यामध्ये मी तुमच्याशी गप्पा मारत मारत शेंगदाण्याच्या पोळीची रेसिपीसुद्धा अपलोड केलेली आहे बरं का, छान बघून घ्या. यावेळेस मी पोळी ट्राय करताना माझं काटोकाट केलं नाही सारण, असं मला दीदी सांगत होती. म्हणलं नेक्स्ट टाईम नक्की ट्राय करायचं आणि काटोकाट पुरण हे आपलं गेलंच पाहिजे. बाकी बाय the way चवीला खूप छान झाल्या होत्या पोळ्या, सगळ्यांनी आवडीने खाल्ल्या, मला खूप छान वाटलं. मी सुद्धा एक नवीनच यूट्यूबर आहे. हा यूट्यूबवरती माझा दुसरा किंवा तिसरा ब्लॉग असेल, तो मी अपलोड केलेला आहे. आणि सध्या प्रत्येक प नवीन यूट्यूबरची काय कंडिशन असते हे तुम्हाला चांगलं माहीत आहे. कितीही मोठे मोठे यूट्यूबर होतात ते ह्याच सिच्युएशनमधून जातात, कारण त्यांचा पहिला दुसरा व्लॉग तुम्ही नक्की चेक करा. याच्यातूनच माणूस सगळं शिकतो असं मला वाटतं आणि हळूहळू तोही एक ना एक दिवस चांगला कंटेंट क्रिएटर व्लॉगर बनतो.
नक्कीच.
जसं की व्हॉइस देणं असेल, एडिटिंग करणं असेल, या सगळ्या बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये येतात. पण हळूहळू त्या रोज आपण कंटेंट चालू ठेवला, रोज शूटिंग करणं, एडिटिंग करणं हे आपण डेली केलं तर नक्कीच आपल्याला आपोआप समजून जातं की कुठे काय मिस्टेक होते, काय केलं पाहिजे, काय नाही, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आपोआप समजतात. तसं तर मला गप्पा मारायला, बोलायला खूप आवडतं. घरामध्ये सुद्धा मला छान जेवण बनवणं, त्याचे व्हिडिओ काढणे, शूट करणे, मला पहिल्यापासून याच्यामध्ये रस होता. मी जेव्हा यूट्यूब चॅनल चालू केलं नव्हतं त्याच्या आधी तर त्याच्या आधी मी कुठलीही रेसिपी घरात बनली तरी त्याचा पहिल्यांदा फोटो काढायची. तो फोटो इतके चांगले आणि क्लिअर यायचे की नंतर नंतर मी परत यूट्यूब चॅनलच सुरू केला. मला जसा वेळ भेटेल तसं मी रेसिपी शूट करते, अपलोड करते. तसा तर माझा चॅनल हा रेसिपी प्लस ब्लॉग वगैरे भक्ती रिलेटेड असे सगळे व्हिडिओ येत राहतील. नक्की तुमचा सपोर्ट असू द्या, असंच प्रेम राहू द्या आणि चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तसंच तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला, मी दीदीकडे केलेली संक्रांत कशी वाटली, मला नक्की कमेंट करून सांगा. हल्ली म्हणला की नकोच वाटतं, कारण सोबत पिल्ली पिल्लू असतात, त्याच्यामुळे खूप आपदा होते. फायनली मी घरी पोचले आणि त्या दिवशी होती भोगी. भोगीच्या दिवशीच मी गेले होते. मस्त असे आम्ही भोगी रात्री खेंदाड वगैरे बाजरीच्या भाकरी बनवल्या, जेवण केलं, एन्जॉय केला आणि नेक्स्ट डेला छान असं आवरून आम्ही मंदिरामध्ये संक्रांत सेलिब्रेशन करण्यासाठी गेलो. बराच वेळ झाल्यानंतर परत आम्ही घरी जायला निघालो. छान अशी संक्रांत सेलिब्रेशन केली. तुम्ही तुमची संक्रांत यंदाची कशी केली ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू नंतर अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि नवीन अशाच ब्लॉगसाठी, रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.